Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पालकपासून खूप जास्त पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण ही रेसिपी खूप जास्त आवडीने खातील. तर बघा, पालक इथे मी निसून घेतलेला आहे छान असा आणि स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि एका चाळणीमध्ये पालक इथे मी ठेवलेला आहे. पालक आपल्याला वाफळून घ्यायचा आहे. तर बघा, पालक इथे मी वाफळायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. भरपूर असा लसूण घालून घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. तर हिरवी मिरची इथे मोठी आहे त्याच्यामुळे इथे मी एकच वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. थोडंसं अद्रक घेतलेलं आहे किसून आणि अगदी अशी थोडीशी पालक वाफळून घेतलेली आहे. जास्त देखील वाफळायची नाही, अगदी थोडीशी एक 2 ते 3 मिनटंच पालक वाफळून घेतली आहे मी. आता सर्व पालक आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि थंड करूनच वाटायचे आहे, नाहीतर अंगावरती उडू शकतं. तर बघा, पालक इथे सर्व मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि पाणी न टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. एकदम छान बारीक पेस्ट झाली पाहिजे, म्हणजे पुढं आपल्याला जी रेसिपी करायची आहे ती फसणार नाही. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर 2 वाट्या इतपत मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींसाठी बनवत आहे, त्यानुसार इथे मी सामान घेतलेलं आहे. तुम्ही किती लोकांसाठी रेसिपी बनवत आहात त्यानुसार तुम्ही सामान इथे कमी जास्त करू शकता. आता जी पालकची पेस्ट आपण करून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. तर बघा, सर्व इथे पेस्ट मी यामध्ये घालून घेतलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे यामध्ये आणि हाताने छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे अशाच पद्धतीने जे पालकची प्युरी आहे त्यामध्येच इथे मी मळलेलं आहे आणि लागेल असं पाणी करून छान घट्टसर गोळा इथे मी करून घेतलेला आहे. तर बघा, अगदी चपात्यांना आपण घट्टसर गोळा कसा करतो तसंच आपल्याला इथे घट्टसर गोळा करायचा आहे आणि त्याचे असे गोल गोल उंडे करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता, सगळे गोल गोल उंडे मी इथे करून घेतलेले आहे. आता थोडंसं पीठ टाकून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तेल लावून थोडंसं मध्यभागी पीठ घालून घेऊया, म्हणजे जो आपण पराठा करतोय किंवा जी पालकची चपाती करतोय ती छान अशी फुलली जाते.
तर बघा, त्यालासुद्धा थोडं पीठ लावून आपण हे छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे. अगदी आपण जशी चपाती करतो नॉर्मल तसंच आपल्याला इथे लाटायचं आहे. जर हे पीठ तुम्ही थोडा वेळ एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलं तर इथे ज्या चिरा पडलेल्या आहेत त्यासुद्धा तुमच्या पडणार नाही. तर मी हे लगेच मळून लगेच करायला घेतलेलं आहे, त्यामुळे इथे ह्या चिरा पडलेल्या आहेत. तुम्ही निदान 5 मिनटं तरी पीठ भिजत ठेवा आणि पीठ भिजल्यामुळे हे पराठे जास्त फुगतात देखील. तर बघा, अगदी सहज लाटले जातात, जसे आपण चपाती लाटतो तसेच लाटले जातात. आणि आपण जी पालकची प्युरी करून घेतली होती ती अगदी पेस्ट केलेली होती, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जे मध्ये मध्ये लागतसुद्धा नाही आणि अगदी पातळ अशी चपाती आपल्याला याची लाटता येते. यामध्ये तुम्ही स्टफिंगसुद्धा भरू शकता. तुम्हाला जर बटाट्याचं स्टफिंग भरायचं असेल किंवा पनीरचं स्टफिंग भरायचं असेल ते सुद्धा तुम्ही भरू शकता. आणि हे पराठे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये 4 ते 5 दिवस आरामात टिकू शकतात किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी, मोठ्यांच्या डब्यासाठी अगदीच झटपट तयार होतात. नाश्त्यासाठी म्हणा किंवा जेवणामध्ये म्हणा, तुम्ही कधीही हे पराठे बनवू शकतात आणि नुसते खायलासुद्धा चहाबरोबर खूप जास्त छान लागतात. तर बघा, पॅनवरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आपण जशी नॉर्मल चपाती भाजतो तशीच इथे भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप घालून किंवा तूप आवडत असेल तर तुम्ही तूप टाकूनसुद्धा ही चपाती भाजू शकता. तर बघा, दोन्ही साईडने छान अशी चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता, पीठ जर तुम्ही भिजत ठेवलं तर छान अशी फुगली जाईल पोळी, पण इथे मी लगेचच करायला घेतलं होतं त्यामुळे जास्त फुगली नाही, तरीसुद्धा थोडीफार तरी फुगलेली आहे. 5-1 मिनटं पीठ छान भिजलं की छान अशा ह्या पोळ्या फुगतात. तर बघा, दोन्ही साईडने आपण छान अशा खरपूस अशा भाजून घेणार आहोत. अगदी खमंग लागतात. तुम्ही जर दह्याबरोबर जरी खाल्ली तरीसुद्धा खूप जास्त छान लागतात आणि मुलांसाठी तर अगदी पौष्टिक आहे. काही काही मुले पालक खात नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी देऊन नक्कीच मुलांना पालक खाऊ घालू शकता. तर बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने मी छान असे हे सगळे पराठे भाजून घेणार आहे. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, सगळे पराठे आपले छान असे खरपूस असे भाजून झालेले आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतात. जशा चपात्या मऊ असतात तशाच हे पराठे मऊ राहतात. तर आजची ही पौष्टिक अशी पालकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.